दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराने उतरण्याकरता जोरदार तयारी केली होती. माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी परिचारकांच्या विरोधामध्ये पंढरपूरमध्ये सर्वपक्षीय आघाडी तयार करून या गटाला पराभूत करण्याचा चंग बांधला होता. याकरता म्हणून त्यांनी मागील एक महिन्यापासूनच तयारी सुरू केली होती आणि या अंतर्गतच विठ्ठल परिवार एकत्रीकरण करण्याची मोहीमही हाती घेण्यात आली. कैलासवासी आमदार भारतनाना भालके यांनी सुद्धा आमदार झाल्यानंतर संपूर्ण विठ्ठल परिवाराला एकत्र आणलं होतं आणि त्यानंतर विठ्ठल कारखान्याची निवडणूक असेल किंवा अन्य निवडणुका सगळे एकत्र राहिले आणि याचा फायदा परिवाराला झाला होता. याच धर्तीवर अभिजित पाटील यांनी सुद्धा विठ्ठल परिवारातील नेत्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न नगर परिषद निवडणुकीच्या पूर्वी केला आणि याला भगीरथ भालके, कल्याणराव काळे, गणेश पाटील या सगळ्यांनी साथ दिली. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी परिचारकांच्या विरोधामध्ये आघाडी तयार करण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि अभिजित आबा पाटील यांनी त्याला मूर्त स्वरूप प्राप्त करून दिलं होतं. मात्र जेव्हा भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांना उमेदवारी देण्याचा प्रश्न आला किंवा त्यांनी उमेदवारीची मागणी केली आणि सगळे सर्व्हे सांगतात की डॉक्टर प्रणिता भालके या पंढरपूर नगर परिषदेमध्ये विजयी होऊ शकतात नगराध्यक्षा म्हणून. कारण गेल्या काही वर्षामध्ये जर पाहिलं तर भालकेंची क्रेज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भारतनाना भालके यांनी 2009मध्ये विजयसिंह मोहिते पाटील यांचा पराभव केला. 2014ला प्रशांत परिचारक यांना पराभूत केलं. 2019च्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलं. त्याचवेळी भारतनाना भालके यांची या मतदारसंघातली असणारी क्रेज, ताकद सगळ्यांना दिसून आली होती आणि त्यांना मानणारा फार मोठा वर्ग आजही या मतदारसंघामध्ये आहे आणि पंढरपूर शहरामध्ये भालके यांचे मोठ्या प्रमाणात समर्थक आहेत. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनानंतर 2021च्या पोटनिवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांना जवळपास 1,05,000 मतं पडली होती. अवघ्या 3-3.5 हजार मतांनी ते पराभूत झाले. त्यावेळी भाजपने या मतदारसंघामध्ये फार प्रतिष्ठेची लढत केली होती आणि समाधान आवताडे भाजपचे उमेदवार विजयी झाले. तेव्हा परिचारक आणि आवताडे एकत्र झाले. तेव्हापासून 2024च्या निवडणुकीत सुद्धा परिचारक, आवताडे आणि भाजपची संपूर्ण ताकद पाठीशी होती आवताडे यांच्या. असं असताना सुद्धा भगीरथ भालके यांनी 1,16,000च्या आसपास मतं या मतदारसंघात मिळवली. म्हणजे 2021च्या मतांपेक्षा सुद्धा 10,000 मतांना जास्त मिळाली. त्यांचा पराभव जरी झाला असला तरी पंढरपूर आणि मंगळवेढ्यामध्ये त्यांची ताकद दिसून आली, त्यांच्या गटाची ताकद दिसून आली. त्यामुळे पंढरपूर शहराच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर प्रणिता भालके यांना जर उमेदवारी मिळाली किंवा त्या उभारल्या तर त्या विजयी होऊ शकतात असं सगळं सर्व्हे सांगतात आणि लोकांच्या मनामध्ये सुद्धा असंच आहे.
आणि भालके यांची उमेदवारी जशी पुढं आली तशी नागेश काका भोसले हे या सर्वपक्षीय आघाडीपासून दूर गेले आणि यानंतर भाजपनं सुद्धा इथं विचार करायला सुरुवात केली आणि या निवडणुकीची सूत्र स्वतः जयकुमार गोरे यांनी आपल्या हातामध्ये घेतली, आवताडे यांना पुढं केलं मोठ्या प्रमाणामध्ये आणि ही लढत भाजप विरुद्ध आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला आणि सत्तेच्या जोरावर अनेकांना या निवडणुकीपासून, जे या निवडणुकीमध्ये सहभागी होणं किंवा भालकेंच्या पाठीशी ताकद लावू नये याकरता म्हणून वरिष्ठ पातळीवरनं प्रयत्न सुरू झाले. त्यामुळंच सर्वपक्षीय आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचं चित्र होतं. मात्र आता पुन्हा विठ्ठल परिवार एकत्र येतो आहे अशी चर्चा येत्या 2 दिवसामध्ये यावर निर्णय होऊ शकतो. जर विठ्ठल परिवार एक होऊन सर्वपक्षीय आघाडीच्या चिन्हाखाली किंवा नेतृत्वाखाली लढला तर पंढरपूर नगर परिषदेमध्ये सत्तांतर घडणं शक्य आहे. मात्र याकरता आता नेत्यांना सुद्धा डेअरिंग दाखवावी लागणार आहे आणि जे विखुरलेले गट आहेत त्यांनी एकत्र यावं, कारण मधल्या ह्या 4-5 दिवसामध्ये अभिजित आबा पाटील असतील किंवा अन्य नेते हे या सर्वपक्षीय आघाडीच्या बैठकांना, मुलाखतींना उपस्थित नव्हते. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाने स्वतंत्र मुलाखती घेतल्या, भगीरथ भालके यांनी स्वतंत्र मुलाखती घेतल्या. यामुळं वादविवाद निर्माण झाला आहे का, वितुष्ट आहे का, पुन्हा यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे का, असं सगळं चित्र दिसत होतं. मात्र पंढरपूर नगर परिषदेचा विचार केला तर प्रणिता भालके यांचं नाव जसं पुढं आलंय तसं विरोधी पक्षातून सुद्धा त्यांच्या सर्व हालचालींवर लक्ष या सर्वपक्षीय आघाडीच्या आणि ही निवडणूक भाजपला सोपी करण्याकरता म्हणून सर्व प्रयत्न केले जात आहेत आणि याकरता म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे आणि अन्य नेते प्रयत्नशील आहेत. आता हे सर्व नेते विठ्ठल परिवारातले आणि सर्वपक्षीय नेते पुन्हा एकत्र येऊन येत्या 2 दिवसामध्ये पुन्हा आपली सर्वपक्षीय आघाडी किती भक्कम आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतील असं दिसतंय. कारण 1-2 बैठका यांच्या मागील 2 दिवसात झालेल्या आहेत, गुप्त बैठका, आणि यामध्ये काही निर्णय झालेले आहेत.